नमस्कार. जर मी तुम्हाला सांगितलं की एक असं फळ आहे जे फक्त तुमचं सौंदर्य नाही तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं, तर तुम्ही विश्वास ठेवताल का? डोळ्यापासून ते हृदयापर्यंत, पचनापासून ते त्वचेपर्यंत एक छोटंसं फळ, पण परिणाम मोठा. होय, आज आपण बोलणार आहोत जर्दाळू म्हणजेच निसर्गाचं सोनं याबद्दल. जर्दाळू म्हणजे काय? जर्दाळू किंवा खुबानी हे एक लहानसं केशरी रंगाचं फळ आहे. मुळात याचं मूळ मध्य आशियात, आज ते जगभरात पिकवलं जातं. प्रामुख्याने भारतात हिमालय, जम्मू काश्मीर, लडाख आणि हिमाचल प्रदेशात आढळतं. आयुर्वेदात जर्दाळूला आर्द्र फळ म्हटलं गेलं आहे, म्हणजे शरीराला आर्द्रता देणारं, रस वाढवणारं आणि सौंदर्य वृद्धिंगत करणारं फळ. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर्दाळूचे गुण. आयुर्वेदानुसार जर्दाळू हे वात, पित्त शांत करणारे फळ आहे. शरीरातील उष्णता कमी करून थंडावा देते, त्वचा आणि रक्त शुद्ध करते आणि रसायन गुणधर्म असलेलं म्हणजे शरीराला तरुण ठेवणारं फळ आहे. मुख्य आयुर्वेदिक गुणधर्म: रस, गुण, वीर्य, विपाक. चला जाणून घेऊयात. रस म्हणजे मधुर व तिक्त, गुण स्निग्ध व हलका, वीर्य शीत, विपाक मधुर, प्रभाव त्वचारोगावर लाभदायक, रक्तशुद्धीकारक व पित्तशामक असा आहे. आयुर्वेद सांगतो, दररोज 2 जर्दाळू खाल्ल्यास त्वचेला नैसर्गिक तेज प्राप्त होते. प्रत्येक 100 ग्रॅम जर्दाळूत किती पोषण मूल्य असतात ते बघूयात. यामध्ये कॅलरी असते फक्त 48, व्हिटॅमिन ए असतो 960 microgram, vitamin C 10 milligram, fibre 2 gram, potassium, calcium, phosphorus आणि लोह चांगल्या प्रमाणात आढळतात. हे घटक शरीराच्या प्रत्येक पेशीला पोषण देतात. विशेष म्हणजे यातील बीटा कॅरोटीन शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतरित होतो, ज्यामुळे दृष्टी, त्वचा आणि इम्युनिटी सुधारते. चला जाणून घेऊयात जर्दाळूचे आरोग्य फायदे. डोळ्यांसाठी उपयुक्त असतात. व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन डोळ्यातील रेटिना मजबूत करतात. डोळ्यांचा थकवा, कोरडेपणा आणि दृष्टी कमी होणे टाळतात. हृदय निरोगी ठेवतो. जर्दाळूतील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. पचन सुधारते. फायबरमुळे बद्धकोष्ठता कमी होते, पचन संस्थेची गती सुधारते आणि अपचन टाळते. त्वचा सुंदर बनते. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई त्वचेला कोमल ठेवतात. कोलेजन उत्पादन वाढवतात.
आणि वयाचे डाग, सुरकुत्या कमी करतात. रक्तवर्धक आणि ऊर्जा देणारा. लोह आणि तांबे शरीरात नवीन रक्तनिर्मिती करतात. थकवा, ॲनिमिया आणि अशक्तपणा दूर करतात. हाडे मजबूत करतात. कॅल्शियम, फॉस्फरस हाडांना पोषण देतात, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस टाळते. प्रतिरोधक शक्ती. व्हिटॅमिन सी शरीराला संसर्गापासून वाचवतो. हिवाळ्यातील सर्दी, खोकल्यात अत्यंत फायदेशीर आहे. लिव्हर शुद्ध ठेवणे. जर्दाळूतील अँटीऑक्सिडंट्स लिव्हरमधील टॉक्सिन्स बाहेर काढतात, त्यामुळे शरीर शुद्ध राहते. वजन कमी करण्यास मदत करते. कॅलरी कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे भूक कमी लागते आणि वजन नियंत्रित राहते. त्वचेला नॅचरल मॉइश्चरायझर. जर्दाळू तेलाने केलेली मालिश त्वचा मऊ, उजळ आणि तजेलदार बनते. आधुनिक संशोधन काय सांगते बरं? आधुनिक वैद्यशास्त्र सांगतं की जर्दाळूतील अँटीऑक्सिडंट्स सेल्सला वृद्धत्वापासून वाचवतात. फ्लेवोनॉइड्स हृदयाचे आरोग्य सुधारते. जर्दाळूतील फिनोलिक संयुगे शरीरातील सूज आणि फ्री रॅडिकल्स कमी करतात. खाण्याची योग्य पद्धत. सकाळी उपाशीपोटी 2 कोरडे जर्दाळू कोमट पाण्यात भिजून खावेत. ताजं फळ असेल तर जेवणानंतर खाणं उत्तम. जास्त प्रमाणात खाणं टाळावं, कारण यामुळे पित्त वाढू शकतं. ड्राय खुबानी दुधात उकळून रात्री घेतल्यास झोप चांगली लागते आणि त्वचा उजळते. काळजी घ्यावी अशी माणसे. ज्यांना पित्त प्रकृती जास्त असेल त्यांनी मर्यादित खावं. डायबिटीस असलेल्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावं. जर्दाळू बी कधीही खाऊ नये, त्यात सायनाईडसारखे द्रव्य असते. सौंदर्य आणि जर्दाळू. जर्दाळूचा फेस पॅक. 1 चमचा जर्दाळू पेस्ट, 1 चमचा मध, थोडं गुलाब पाणी चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनी धुवा. त्वचा उजळते, डाग कमी होतात. केसांसाठी जर्दाळू तेलाचा केसांची मसाज केली तर केस गळणे कमी होते, चमक वाढते. निसर्गाने आपल्याला दिलेले प्रत्येक फळ हे औषध आहे. जर्दाळू हे एक फळ नाही, ते एक रसायन आहे, एक ऊर्जा आणि एक सुंदरतेचे रहस्य आहे. आजपासून दररोज फक्त 2 जर्दाळू आपल्या आहारात घ्यावा आणि काही दिवसात तुम्ही अनुभवाल डोळ्यातील तेज, त्वचेचे चमक आणि मनात प्रसन्नता. कारण खरी सुंदरता बाहेरून नाही, ती येते निसर्गातून, जर्दाळूतून आणि तुमच्या जीवनशैलीतून. Stay natural, stay healthy. जर्दाळूसोबत राहा तेजस्वी. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव नक्की कळवा. धन्यवाद.